पत्र आठवे. श्री अळसिंगा पेरुमाल यांना. शिकागो, 2 नोव्हेंबर 1893. प्रिय अळसिंगा, काल तुमचे पत्र मिळाले. हार्वर्ड विश्वविद्यालयातील ग्रीक भाषेचे प्राध्यापक डॉ. राईट यांच्याशी बोस्टनजवळील एका खेड्यात माझा परिचय झाला. त्यांनी मला खूपच सहानुभूती दाखवली आणि सर्वधर्म परिषदेत भाग घेण्याची आवश्यकता पटवून दिली. या परिषदेत जर मी बोललो तर अवघ्या अमेरिकेशी माझी ओळख होऊन जाईल असे ते म्हणाले. माझी कुणाशीच ओळख नसल्यामुळे त्यांनी माझी सर्व व्यवस्था करून देण्याची जबाबदारी स्वतःवर घेतली आणि मग मी शिकागोला परत आलो. त्या ठिकाणी धर्मपरिषदेला आलेल्या प्राच्य आणि पाश्चात्य प्रतिनिधींच्या बरोबर माझी देखील ओळख उतरवण्याची व्यवस्था एका सहृद गृहस्थाच्या घरी केलेली आहे. परिषदेच्या उद्घाटनाच्या दिवशी आम्ही सारेजण कलामंदिर आर्ट पॅलेस नामक भव्य इमारतीत एकत्र जमलो. त्या ठिकाणी परिषदेच्या अधिवेशनासाठी एक तात्पुरते मोठे सभागृह व दुसरी तशीच लहान लहान सभागृहे तयार करण्यात आली होती. तेथे सर्व देशातील लोक उपस्थित होते. ब्राह्म समाजाचे श्री मजुमदार, मुंबईचे श्री नगरकर, जैनांचे प्रतिनिधी श्री वीरचंद गांधी आणि थिओसॉफीचे प्रतिनिधी श्री चक्रवर्ती व श्रीमती ॲनी बेझंट हे सारेजण भारतातून आले होते. त्यांच्यापैकी श्री मजुमदार हे माझे जुने मित्र होते आणि श्री चक्रवर्ती यांना माझे नाव ऐकून माहीत होते. आमची मोठी जंगी मिरवणूक काढण्यात येऊन आम्हाला सभागृहातील मुख्य जागी ओळीने बसवण्यात आले. कल्पना करा, खाली एक मोठे सभागृह आणि त्यावर अतिभव्य गॅलरी. त्यामध्ये अमेरिकेतील 6-7 हजार निवडक सुशिक्षित व सुसंस्कृत स्त्री पुरुष अगदी दाटी करून बसलेले आणि सभामंचावर जगातील सर्व देशातील विद्वज्जनांचा मेळावा. आणि ज्याने कधी उभ्या आयुष्यात जनतेसमोर तोंड उघडले नव्हते तो मी या विराट जनसमुदायासमोर भाषण देणार. संगीत, प्रारंभीची भाषणे इत्यादी मोठ्या आकर्षक कार्यक्रमाने परिषदेची सुरुवात झाली. त्यानंतर प्रतिनिधींचा क्रमशः परिचय करून देण्यात आला व त्यांनी समोर येऊन आपापली भाषणे दिली. माझा ऊर मात्र इकडे धडधडत होता आणि माझी जीभ जवळजवळ कोरडी पडली. मी अगदी घाबरून गेलो. त्यामुळे सकाळी बोलण्याचे मला धैर्य झाले नाही. मजुमदार चांगले बोलले. चक्रवर्ती तर त्यांच्याहूनही चांगले बोलले. दोघांनाही खूप टाळ्या मिळाल्या. त्यांनी आपली भाषणे तयार करून आणली होती. पण मी इतका वेंधळा की मी काहीच तयारी केली नव्हती. सरस्वती देवीला प्रणाम करून मी पुढे आलो. डॉ. बेरोज यांनी माझी ओळख करून दिली. मी छोटेसे भाषण दिले. Sisters and brothers of America. अमेरिकेतील माझ्या भगिनींनो आणि बंधूंनो, या शब्दांनी मी श्रोत्यांना संबोधताच 2 मिनिटे टाळ्यांचा एवढा कडकडाट झाला की सपशेल कानठळ्या बसाव्यात. नंतर मी भाषण पुढे चालू केले. भाषण संपवून जेव्हा मी खाली बसलो तेव्हा भावनांच्या आवेगाने मी थकून गेलो होतो. दुसऱ्या दिवशी साऱ्या वर्तमानपत्रांनी बातमी फडकवली की माझेच भाषण सर्वोत्तम होते व त्या भाषणाने श्रोत्यांची हृदये काबीज करून टाकली. त्या दिवसापासून उभी अमेरिका मला ओळखू लागली. मूकं करोति वाचालं त्या थोर भाष्यकार श्रीधरांचे हे शब्द किती खरे आहेत. प्रभो, तुम्ही मुक्यालादेखील एक मोठा वक्ता करून सोडता. तुमच्या नावाचा जयजयकार असो. त्या दिवसापासून माझी खूपच ख्याती झाली आणि ज्या दिवशी मी हिंदू धर्मावरील प्रबंध वाचला त्या दिवशी सभागृह श्रोत्यांनी इतके चिकार भरून गेले होते की तसे कधी ते भरले नव्हते. एका वर्तमानपत्रात प्रसिद्ध झालेल्या मजकुराचा काही भाग मी पुढे देत आहे. चोहोकडे स्त्रियाच स्त्रिया दिसून येत होत्या. तेथील सर्व जागा अगदी कानेकोपरेसुद्धा स्त्रियांनी गच्च भरले होते. विवेकानंदांच्या भाषणापूर्वी जे प्रबंध वाचले जात ते ऐकत त्या केवळ विवेकानंदांचे भाषण ऐकण्यासाठी म्हणून शांतपणे बसून राहत. इत्यादी इत्यादी. इकडील वर्तमानपत्रांची कात्रणे जर मी तुमच्याकडे पाठवली तर तुम्ही ती वाचून तोंडात बोटेच घालाल. पण मला प्रसिद्धीचा अतिशय तिटकारा आहे हे तुम्हाला ठाऊकच आहे. जेव्हा जेव्हा मी बोलण्यासाठी उभा राही तेव्हा तेव्हा कान बधीर होण्याएवढा टाळ्यांचा कडकडाट होई. इतके सांगितले म्हणजे पुरे. बहुतेक सर्वच वर्तमानपत्रांनी माझी खूपच प्रशंसा केली. त्यांच्यापैकी अगदी पक्षांध आणि संकुचित अशी जी वर्तमानपत्रे आहेत त्यांनीसुद्धा मान्य केले की सुंदर चेहऱ्याचा आणि आकर्षक व्यक्तिमत्त्वाचा हा अद्भुत वक्ताच धर्मपरिषदेतील सर्वश्रेष्ठ पुरुष होय. इत्यादी इत्यादी. अमेरिकन समाजावर कोणत्याही पौर्वात्य व्यक्तीने पूर्वी कधी एवढा प्रभाव पाडला नव्हता एवढे तुम्ही जाणले म्हणजे पुरे. अमेरिकन लोकांच्या दयेचे आणि सहानुभूतीचे वर्णन करू किती वर्णन करू? मला आता कशाचीही उणीव नाही. माझ्याजवळ आता भरपूर पैसा आहे. युरोपला जाण्यासाठी लागणारा सारा पैसा मला येथूनच मिळेल. म्हणून तुम्ही मला आणखी पैसे पाठवण्याचा त्रास घेण्याची काही गरज नाही. नरसिंहाचार्य नावाच्या एका मुलाची अकस्मात भेट झाली. गेल्या 3 वर्षांपासून तो शिकागो शहरात असाच भटकत आहे. ते काहीही असो, पण मला तो आवडतो. तुम्हाला त्याच्यासंबंधी काही माहिती असल्यास ती सविस्तर कळवावी. तो तुम्हाला ओळखत असून ज्या वर्षी पॅरिस प्रदर्शन भरले होते त्या वर्षी तो युरोपमध्ये आला. मला आता कोणत्याही गोष्टीचा अभाव नाही. या शहरातील अनेक राजवाडे आता माझ्यासाठी खुले आहेत. कुणाच्या तरी घरी पाहुणा म्हणून मी येथे राहत असतो. कुठेही आढळून न येणारी जिज्ञासू वृत्ती या देशात दिसून येते. साऱ्या गोष्टींचे ज्ञान प्राप्त करून घेण्यासाठी हे लोक किती उत्सुक आहेत. आणि येथील स्त्रिया! साऱ्या जगात त्यांच्यासारख्या पुढारलेल्या स्त्रिया नाहीत. साधारणतः स्त्रिया ह्या पुरुषांपेक्षा जास्त उन्नत व शिकलेल्या अशा आहेत. येथील पुरुषवर्ग जन्मभर पैशांसाठी राबत असतो, पण स्त्रिया मात्र आपल्या विकासासाठी प्रत्येक संधीचा तत्परतेने सदुपयोग करून घेतात. हे लोक खरोखर मोठे कनवाळू, सहृदय आणि खुल्या दिलाचे आहेत.
ज्या कुणाला एखाद्या गोष्टीचा प्रचार करण्याची लहर येते तो आपल्या या देशात येतोच आणि प्रचार करावयास सुरुवात करतो. पण दुःखाची गोष्ट ही की त्यांच्यापैकी अधिकांश लोक असेच अलबते गलबते असतात आणि त्यांचा प्रचारही उथळ किंवा तर्कावर गोळा फिरविणारा असतो. अमेरिकन लोकांमध्ये काही दोषही आहेत आणि ते नाहीत कोणत्या देशात? जगातील निरनिराळ्या मानववंशाची लक्षणे व त्यांचे कार्य यासंबंधी माझे मत थोडक्यात पुढीलप्रमाणे आहे. आशियाने सभ्यतेचे बीजारोपण केले, युरोपने पुरुषवर्गाची उन्नती केली आणि अमेरिका स्त्रीवर्ग आणि सर्वसाधारण जनता यांचा विकास करीत आहे. हा देश म्हणजे स्त्रिया आणि श्रमजीवी यांच्यासाठी जणू नंदनवनच आहे. अमेरिकन स्त्रिया आणि तेथील सामान्य जनता यांची आपल्या देशाशी तुलना करून पहा म्हणजे तुम्हाला माझे म्हणणे तात्काळ पटेल. अमेरिकन लोक दिवसेंदिवस उदार मताचे होत आहेत. भारतात तुम्ही जे कट्टर ख्रिस्ती पाहता त्यांच्यावरून तुम्ही येथील लोकांची कल्पना करू नका. येथेही तसे ख्रिस्ती आहेत, पण त्यांची संख्या झपाट्याने कमी होत आहे. आध्यात्मिकता हा हिंदूंच्या गौरवाचा मुख्य विषय होय आणि या आध्यात्मिकतेकडेच हे महान राष्ट्र आज द्रुत वेगाने प्रगती करत आहे. हिंदूंनी धर्म सोडता कामा नये, मात्र धर्माला त्याच्या योग्य सीमेतच ठेवून समाजाला स्वतःची उन्नती व विकास करून घेण्यासाठी स्वतंत्रता दिली पाहिजे. भारतातील साऱ्या समाजसुधारकांनी जर कोणती भयंकर चूक केली असेल तर ती ही की त्यांनी पुरोहितांच्या अघोरीपणासाठी व सामाजिक अवनतीसाठी धर्माला जबाबदार ठरविले आणि हिंदू धर्मरूपी अभेद्य किल्ल्यावर हल्ला चढवून तो उद्ध्वस्त करून टाकण्याचा त्यांनी चंग बांधला. आणि याचा परिणाम काय झाला? हाच की त्यांना अपयश आले. बुद्धदेवांपासून तो राममोहन रॉय यांच्यापर्यंत सर्वांनी जातिभेदाला धर्माचे अंग मानण्याची घोडचूक केली आणि जातिभेदाबरोबर धर्मावरही आघात केला. व्हावयाचे तेच झाले. त्यांना अपयश आले. या बाबतीत पुरोहित लोक काहीही बडबडोत, पण जातिभेद म्हणजे केवळ एक धूळमूळ झालेली सामाजिक संस्थाच होय. तिचे कार्य आता संपले आहे. आता ही जातिसंस्था भारताचे वातावरण जणू दुर्गंधाने भरून टाकीत आहे. लोकांची नष्ट झालेली सामाजिक स्वत्वबुद्धी पुनः जागृत करूनच हा जातिभेद दूर करता येईल. या देशात अमेरिकेत ज्याचा जन्म झाला आहे त्याला मी माणूस आहे हे ज्ञात असते. याच्या उलट भारतात जो जन्माला आला आहे तो मी समाजाचा केवळ एक गुलाम आहे असे समजत असतो. स्वाधीनता हीच उन्नतीची एकमात्र गुरुकिल्ली असून ती काढून घेतल्यास वैयक्तिक आणि सामाजिक अवनती होतेच होते. आधुनिक युगातील चढाओढ आणि संघर्ष यांच्यामुळे जातिभेद कसा झपाट्याने नष्ट होतो आहे हे पहा.
तो दूर करण्यासाठी आता काही धर्माची आवश्यकता नाही. उत्तर हिंदुस्थानात दुकानदारी करणारे ब्राह्मण, जोडे विकणारे ब्राह्मण, दारू गाळणारे ब्राह्मण सर्वत्र आढळतात का? स्पर्धा आणि जीवन संघर्ष हेच याचे कारण होय. सध्याच्या राज्यकर्त्यांच्या अंमलाखाली आपल्या उदरनिर्वाहासाठी कोणतीही व्यक्ती वाटेल त्या व्यवसायाचा अवलंब करू शकते. याचा परिणाम हाच झाला की चोहोकडे तीव्र चढाओढ सुरू झाली. समाजात असे हजारो लोक आहेत की ज्यांच्या ठिकाणी निरनिराळ्या क्षेत्रात सर्वोच्च स्थान प्राप्त करून घेण्याची योग्यता असते आणि म्हणूनच हे लोक तळाशी स्वतः पडून न राहता सर्वोच्च स्थानासाठी सारखे धडपड करताना व ते मिळवताना आढळतात. निदान या हिवाळाभर मला या देशात राहावे लागेल आणि मग मी युरोपात जाईन. भगवंताच्या कृपेने माझी सर्व व्यवस्था होईल, त्याबद्दल तुम्ही चिंता करू नये. माझ्याविषयी असलेल्या तुमच्या प्रेमाबद्दल मी तुमचा अतिशय कृतज्ञ आहे आणि ही कृतज्ञता शब्दांनी व्यक्त करणे खरोखर अशक्य आहे. भगवान सतत माझ्या पाठीशी आहेत याचा मला दिवसेंदिवस अनुभव येत आहे आणि मी त्यांच्या आदेशानुसार वागण्याचा प्रयत्न करीत आहे. त्यांचीच इच्छा पूर्ण होवो. आपण जगासाठी मोठी मोठी कार्ये करू. नामयशाच्या हपापाने नव्हे तर पूर्ण निस्वार्थ भावनेने. का? असा प्रश्न करण्याचा आपल्याला अधिकार नाही. कार्य करता करता मृत्युमुखी पडणे हेच आपले कर्तव्य होय. साहस बाळगा. भगवंताने आपल्याला थोर कर्मे करण्यासाठी निवडले आहे असा विश्वास असू द्या आणि आपण ती करूच करू. तयार व्हा, पवित्र आणि शुद्ध बना आणि प्रेमासाठीच प्रेम करा. कोणताही स्वार्थ राहू देऊ नका. गरीब, दुःखी व दलित यांच्यावर प्रेम करा आणि प्रभू तुमच्यावर अवश्य कृपा करेल. रामनाथचे राजासाहेब आणि इतर मित्र यांना वरचेवर भेटत जा आणि भारताच्या सर्वसाधारण जनतेविषयी सहानुभूती बाळगण्यासाठी त्यांना प्रोत्साहित करा. त्यांना सांगा की गरिबांच्या उन्नतीच्या मार्गात ते कसा अडथळा निर्माण करीत आहे आणि जर ते त्यांच्या उन्नतीसाठी प्रयत्न करणार नाहीत तर मनुष्य म्हणून घ्यावयाच्या योग्यतेचे देखील ते राहणार नाहीत. निर्भय व्हा. प्रत्यक्ष ईश्वर तुमच्या पाठीशी आहे. तो भारतातील लाखो करोडो भुकेल्या आणि अज्ञानी लोकांचा उद्धार करील हे निश्चित समजा. या देशातील स्टेशनवरील एखादा हमाल देखील तुमच्या अनेक तरुणांपेक्षा आणि अधिकांश राजे रजवाड्यांपेक्षा जास्त शिक्षित आहे. अधिकांश हिंदू स्त्रियांना कल्पनाही करता येणार नाही इतके चांगले शिक्षण प्रत्येक अमेरिकन स्त्रीला मिळालेले असते. आमच्या स्त्री पुरुषांना तसे शिक्षण का मिळू नये? मिळालेच पाहिजे. आपण गरीब आहोत असे समजू नका. केवळ पैसा हीच जगातील शक्ती नव्हे, चांगुलपणा, पावित्र्य हीच खरी शक्ती होय. साऱ्या जगात हीच खरी शक्ती आहे हे तुम्ही स्वतःच बाहेर येऊन पहा. असो, सर्वांना आशीर्वाद. तुमचा विवेकानंद.